मिरज न्यू इंग्लिश स्कूलमध्ये सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त माजी विद्यार्थ्यांचा व्यसनमुक्ती कार्यक्रम पार पडला आहे. यावेळी चंद्रशेखर हलिंगळे यांनी मार्गदर्शन केलं आहे. न्यू इंग्लिश स्कूल येथे सुवर्ण महोत्सव वर्ष सुरू असल्याने या ठिकाणी विविध उपक्रम माजी विद्यार्थी राबवित आहेत. आजचे विद्यार्थी उद्याचे नागरिक आहेत. हे विद्यार्थी व्यसनाधीन होऊ नयेत, व्यसनमुक्त भारत व्हावा यासाठी माजी विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. निर्मल व्यसनमुक्ती केंद्राच्या मार्फत हा कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी निर्मल व्यसनमुक्ती केंद्र प्रमुख डॉक्टर चंद्रशेखर हलिंगळे, डॉक्टर चिदानंद चिवटे हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. तर यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर परमशेट्टी, डॉक्टर रणजित चिडगुपकर, विद्यार्थी, शिक्षक, मान्यवर उपस्थित होते.
व्यसनाबाबत जनजागृती झाली पाहिजे. व्यसनाचे प्रकार कोणते, त्याचे उपचार, त्याचे परिणाम कोणते, कोणत्या उपचार पद्धती आज उपलब्ध आहेत, याच्यासाठी आपण काय करू शकतो, किंवा या व्यसनाचं प्रमाण कमी होण्याचा होण्यासाठी म्हणजे कसं की जसं मागणी तसा पुरवठा, जर व्यसनाचं प्रमाण वाढत गेलं तर त्याचं उत्पादन सुद्धा वाढ वाढलं जातं. म्हणून त्याचं प्रमाण कमी करण्यासाठी किंवा दुसरं इनडायरेक्टली जर आपला देश, आपलं गाव व्यसनमुक्त झालं तर आपलं शहर, आपला जिल्हा, आपला देश हा व्यसनमुक्त होऊन इनडायरेक्टली प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या आपल्या देशाच्या विकासासाठी का आपला हातभार लागेल या उद्देशानं हा दिवस हा साजरा केला जातो. म्हणून खरोखरच आज व्यसनमुक्ती ही काळाची